नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूर वासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे, 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिर परिसरात आर्ट फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून या फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याला ठाणे जिल्ह्यातील नेते आणि मान्यवरांसह स्थानिक नेत्यांनी देखील हजेरी लावली होती. तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या या सोहळ्यात 4 दिवस बॉलिवूड आणि मराठी सिनेसृष्टीवर राज्य गाजवणाऱ्या दिग्गज कलाकारांनी अंबरनाथकरांचं मनोरंजन केलं. या सोहळ्याचा शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर यांनी कुटुंबासह आनंद घेतला. तसंच आर्ट फेस्टिवलमुळे प्राचीन शिवमंदिराला ओळख तर मिळाली, मात्र अंबरनाथ शहराचं नाव हे जगभर पोहोचलं असा विश्वास मनीषा वाळेकर यांनी व्यक्त केला.
कोविडची 2 वर्ष वगळता हे 7वं वर्ष आहे फेस्टिवलचं आणि दिवसेंदिवस या फेस्टिवलची क्रेज ही वाढत चाललेली आहे. जागतिक दर्जाचे जे कलाकार आहे या ठिकाणी येऊन परफॉर्म करतात आणि आपले कल्याण लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून साकार झालेला हा आर्ट फेस्टिवल आणि याला माननीय मुख्यमंत्री साहेब, अनेक मान्यवर नेते या फेस्टिवलला भेट देत असतात. या अंबरनाथची एक वेगळी ओळख ठरली ह्या फेस्टिवलच्या कारणाने. शिवमंदिर हे जे पुरातन 1000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे त्याची ओळख तर होतीच, परंतु या फेस्टिवलमुळे या अंबरनाथ शहराला एक वेगळं ओळख निर्माण झालेली आहे आणि ती डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या परिसराचा सुशोभीकरण असेल, या अंबरनाथ शहराचे जे काही विकास झाला आहे त्या विकासाच्या माध्यमातून अंबरनाथ शहराला नवीन ओळख मिळाली आणि या फेस्टिवलचा मनमुराद आनंद अंबरनाथकर तर लुटतातच त्या, परंतु आजूबाजूचं जे शहर आहे अगदी ठाण्यापासून इकडे कर्जत मुरबाडपर्यंत लोक या फेस्टिवलची उत्सुकता असते सगळ्यांना, त्याची वाट बघत असतात आणि दिवसेंदिवस हा फेस्टिवल उंचीवर होत चाललेला आहे.